Baby spinach and mushroom sauteed in chilli balsamic with classic. हे खूप कठीण आहे. आपण सँडविच मागूया का? साधं सोप टिसो माझ्यासाठी
बाबाने चूज केले.
माझं फेवरेट वॉच आहे. ओ हो हो, एक नंबर.
मी फोन घेऊ?
Of course.
हां बोल अर्णव. तू काय वेडा आहेस का? असं डिलीट करता का कोणी नंबर लगेच? तू काय सहज केला होतास का फोन?
सॉरी, मला भूक लागली होती, मी ऑर्डर केलं.
It's okay.
ए हे बघ.
अरे छान दिसतंय.
<laughs> काय आणि प्रॉब्लेम?
नाही.
हां, अर्णवचा फोन होता. सापडला की नाही गाडी? आ <laughs> मला कसं कळलं?
हं.
एक म्हणजे ना, पुण्याची मुलं असतातच हुशार, त्याचं कोणी काहीच करू शकत नाही.
आ
आणि दुसरं म्हणजे होणारा नवरा बरोबर असताना एखादी मुलगी जेव्हा आपला फोन बाजूला जाऊन रिसीव्ह करते ना, तेव्हा जनरली तो फोन तिच्या आधीच्या बॉयफ्रेंडचाच असतो.
<laughs> कसला आहेस रे तू?
<laughs>
मॅड आहे तू पण. आपण आता एकत्र नाही आहोत तर माझा नंबर डिलीट केलास का असं विचारत होता.
हा, त्यात काय, माझ्याकडे अजून चुंगचीचा नंबर आहे. मी कधी फोन करत नाही ते सोडा. <laughs> ए, तुला कशाला होता अर्णवचा फोन?
आम्ही पूर्वी एकत्र काम करायचो ना फॅशन डिझायनर म्हणून.
हा,
त्याच्याकडे वेडिंग आउटफिटसाठी असाइनमेंट आली, त्यासाठी पुन्हा एकत्र काम करायचं का असं विचारायला आला होता फोन.
क्या बात है, एक नंबर राव. Gauri, you must.
तुला चालणार आहे मी त्याच्यावर काम केलेलं?
Of course, तुझं आयुष्य आहे गौरी, कोणासोबत काम करायचं, काय काम करायचं हे सर्वस्वी तू ठरवायचंस.
बघ हा, तीन वर्षाचं अफेअर होतं आमचं. समजा एकत्र काम करता करता जे तुला हवंय ते त्याला मिळालं तर?
असं होणं शक्यच नाही.
इतकी खात्री आहे माझी.
विश्वास आहे तुझ्यावर, तुझ्यावर आणि स्वतःवर सुद्धा. <laughs>
म्हणजे
म्हणजे <clears throat> माझा प्रभावच असा आहे ना गौरी,
<laughs>
की तुझ्या मनात असा विचारच येणार नाही, खात्री आहे मला.
याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतात.
आहा, याला पुणेरी कॉन्फिडन्स म्हणतात.
तेच ते द्विरुक्ती आहे ती.
हा?
पिवळा पितांबर, मागची बॅकग्राऊंड, बोटाच्या फिंगरप्रिंट्स, पुण्याचा कॉन्फिडन्स. <laughs>
Yes, pastel colours. Pastel colours ही थीम चांगली आदल्या दिवशी. नवरी मुलगी चांगली उंच आहे आणि गोरी आहे, चांगलं कॅरी करू शकेल ती. तिच्यासाठी आपण व्हर्टिकल ऐवजी हॉरिझॉन्टल डिझाईन्स करू आणि वर मोठे बुट्टे चांगले दिसतील तिला. बारीक आहे ना? Yes, done. They are liking it.
Good.
Gauri, हे सगळं मिस करत होतो मी. व्हर्टिकल ऐवजी हॉरिझॉन्टल डिझाईन्स करू हे मलाही सुचलं होतं, पण त्यावर मोठे बुट्टे सूट होतील हे मस्त सुचलं तुला. नो वंडर क्लायंटला तुझी डिझाईन्स आवडली आणि त्यांनी तुझाच आग्रह धरला. तुला सॉरी म्हणायची हिंमत नव्हती म्हणून तुझ्याकडे काम घेऊनही येता येत नव्हतं.
अच्छा, म्हणून मला सॉरी म्हणालास का?
छे छे, अजिबात नाही.
चल निघते मी.
हे काय, तू एकदम सिंड्रेला टाईप झाली आहेस. बारा वाजले, निघायला हवं.
अरे नाही, आज गौतम यायचा आहे मुंबईत. म्हणजे तो यायचा त्याच्या गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी, पण लग्न ठरल्यानंतर जावई बापू पहिल्यांदा यायचे आहेत ना मुंबईत. आईनी घरी बोलवलंय जेवायला. घराला फक्त लाइटिंग करायचं बाकी आहे. मला घरी जाऊन खीर शिकायची बाबा. जावई बापूंना खीर आवडते ना.
सो फायनली तू पुण्याचीच होणार.
हम्म, चल बाय.
गौरी, समजा तुझं लग्न ठरलं नसतं आणि त्या दिवशी मी तुला जसा भेटलो तसाच भेटलो असतो तर आलीस तीस परत माझ्याकडे?
हा हा हा, काय खीर केलीस ग ताई, बदाम पण अगदी करेक्ट पडलेत.
हो ना?
हम्म
ए, आपण एक काम करूया का?
हम्म
त्या टॅक्सी कुरिअर सर्व्हिस बरोबर गौतमरावांसाठी खिरीचा डबा पाठवूया का?
हं, पाठवता येईल ग पण.
हॅलो, कोणासाठी काही पाठवायची गरज नाही, ते गौतमसाठी तर नाहीच नाही. एक नंबरचा चालू माणूस आहे तो.
हा.
काय गो, तू भांडली नाहीस तर गौतमरावांबरोबर?
छे छे, माझं आईशी फोनवर बोलणं झालं होतं, तू बिझी असशील म्हणून तुला फोन नाही केला असं म्हणाले तुझे गौतमराव. बोल बच्चन. मी आपली सगळीकडे अनाऊन्स करत फिरते, गौतम येणार आहे, गौतम येणार आहे, आणि हा गेला परस्पर मला टांग देऊन, आणि आपण बसलोय मूर्खासारखे त्याच्यासाठी केलेली खीर खात.
अगं एवढं एवढं चिडायला काय झालं? आता पुढच्या आठवड्यात साखरपुड्याच्या खरेदीसाठी येतीलच ना, तेव्हा गाठ पडेलच की. अगं नसेल जमलं त्यांना.
अरे मग कमिट कशाला करायचं ना? त्याचं आडनाव प्रधान नाही, गोडबोले असायला हवं होतं.
हा.
ए ताई ताई ताई, तुला आठवतंय तुला भाऊजीने एकदा चर्चगेट स्टेशनवर बोलवलं होतं इडली खायला?
आठवतंय ना.
एक मिनिट एक मिनिट, हे काय आहे?
किस्सा आहे.
मी सांगते मी सांगते. तुझे बाबा the great, त्यांनी मला एकदा इडली खायला चर्चगेटला बोलवलेलं आणि स्वतः मित्रांबरोबर दादरला जाऊन बसले ना त्या छबिलदासच्या समोरचा श्रीकृष्णाचा वडा खायला.
हम्म. आई शपथ.
समोर सुनंदा रसवंती गृहचा बोर्ड पाहिला आणि मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. अरे बापरे, आपल्याला एक बायको आहे सुनंदा नावाची आणि ती तिकडे वाट बघत बसली असेल चर्चगेटला.
शी आई, असं जर कोणी मला केलं असतं ना तर मी म्हटलं असतं परत तुझं तोंड दाखवू नकोस, निघून जाईत ना, एक घाव दोन तुकडे.
गौराबाई, असं नसतं हा. नाही म्हणजे मी जर असे एक घाव दोन तुकडे केले असते ना तर आज तुम्ही या जगात नसता. हा, म्हणे एक घाव दोन तुकडे. <laughs>
कशी असतात ना मुलं. त्याला माहिती होतं मी चिडणार त्याच्यावर, म्हणून त्यांनी लँडलाईनवर फोन केला आपल्या. शाणा मला म्हणतो पुण्याला ये साखरपुड्याच्या खरेदीला. मी नाही जाणार पुण्याला खरेदीला. शी, खरेदी कमी अपमान जास्त. आणि हा टोपी मास्टर, याच्या जीवावर जाऊ मी खरेदीला?
अगं किती चिडतेस. त्याने तुला कॉल केला होता, फोन लागला नाही म्हणाला ना तो. काय कम ऑन.
किती सेफ सबब आहे ही मावशी. सतराशे साठ फोन येऊन गेले मला दिवसभरात. तू अर्णवला विचारावं तर.
ताई म्हणाली मला तू अर्णव बरोबर परत काम सुरू केलंस म्हणून.
हम्म
गौतमला माहितीये?
हम्म तो म्हणाला ओके. आणि अर्णव सॉरी म्हणाला मला.
मग
माऊस, अर्णव सॉरी म्हणाला मला, जो कधीही कोणाला सॉरी म्हणत नाही. मुळात आपलं काही चुकलंय असंच त्याला वाटत नाही. तो मला स्वतःहून सॉरी म्हणाला.
ठीक आहे, but it's too late now. It's too late ना?
हां, म्हणजे तसं आहे थोडंसं लेट.